नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon dot com dot Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज Agrowon dot com dot Marathi तर्फे प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर ज्वारी पिकावर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे शाश्वत मात्रेने औषधी इलाज. आता मित्रांनो, ही जी काही सिरियल आपण Agrowon dot com dot Marathi तर्फे लावलेली आहे तर होणारी पिकं आणि पडणारी रोग आणि त्यावर केले जाणारे नियंत्रित उपाय. मित्रांनो, आता पीक केलं, रोगमुक्त राहिलं तर निश्चितपणे आपला फायदा चांगला होणार आहे. आणि हीच एक संकल्पना मला सुचली की जर पीक निरोगी राहिलं, पीक चांगलं आलं तर शेतकऱ्याचा तोटा होणार नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्या शेतकऱ्यांना माहिती आहेत, पण प्लॉटवर गेल्यानंतर ज्या वेळेस त्या औषधांची मात्रा चुकते त्याचे उलट परिणाम पिकावरती होतात. तर त्या अनुषंगाने ही गोष्ट Agrowon डॉट कॉम मराठीच्या निदर्शनात आली आणि म्हणून साठी ही सिरियल Agrowon डॉट कॉम मराठीने समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुरू केली. आता मित्रांनो, ज्यावेळेस आता ज्वारीचे पीक आपण करतो त्यावेळेस आता ज्वारीचं पीक हे नैसर्गिक होतं. बऱ्याचशा प्रमाणात अजूनही काही भागामध्ये या ज्वारीच्या पिकावर कुठल्याही ट्रीटमेंट केल्या जात नाही. सरळ सरळ घरातलं पीक काढून गंधक सोडून पेरून दिलं जायचं. आता हा आपला वैयक्तिक अनुभव. कुठल्याही प्रकारच्या फवारण्या न होता एकरी आठ ते दहा पोते ज्वारी व्हायची, दहा दहा एकरा शंभर शंभर पोते ज्वारी आपण स्वतः काढली. सांगण्याचा मुद्दा एकच आहे की आता वातावरणाच्या बदलावामुळे आपल्याला या पिकावर या पद्धतीच्या ट्रीटमेंट करण्याची वेळ आली आहे, जेणेकरून जर आपण या केल्या नाही तर पर्यायाने आपलं नुकसान होणार. तर ज्वारी पिकावर पडणारे रोग, तर सर्वप्रथम रोग पडतो बघा मरीचा, त्याच्यानंतर पोंगे मर, पहिले तर मर उगता शनी, त्याच्यानंतर पोंग्यामध्ये जी मर येते ती मर, त्याच्यानंतर बघा मावा, त्याच्यानंतर चिकटा, त्याच्यानंतर तांबेरा आणि करपा. एवढ्यातून जर पीक सांभाळलं तर निश्चितपणे चांगल्यात चांगला फायदा किंवा चांगल्या चांगली ज्वारी आपल्याला होऊ शकते. आता या ठिकाणी पार ज्वारी फुलवाऱ्यात आल्यानंतरही जर वातावरणाने जर बदल घडवला आणि पाऊस जर झाला तर मग ती दाणे लालसर बांधतात किंवा त्या त्या ठिकाणी फुलवाऱ्यात जी ज्वारी निर्माण होते त्याला बुरशी लागते, त्या बुरशीमुळे दाणे लाल होतात. तर त्यावेळेसही दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. आता सुरुवातीच्या कालखंडात ज्यावेळेस आपण ज्वारी पेरतो, ज्यावेळेस त्याची मर होते तर त्यावेळेस आपल्याला साधारणपणे बघा थायोमिथॉक्झामची किंवा इमिडायक्लोरोपीडची साधारणपणे दहा एम एल औषध घेऊन साधारण वीस पंचवीस तीस एम एल पाणी घेऊन बा आपण साधारण बघा हा तेवढं पाणी घेऊन एक किलो बियाणं जर आपण त्यामध्ये ट्रीट केलं तरी चालू शकतं, काय अडचण येत नाही. कारण पेरता शनी बा त्या पद्धतीने त्याची जी काही मर आहे ती आपल्याला टाळता येऊ शकते. आता जे इमिडायक्लोरोपीड येतं ते मला वाटतं forty eight percent F S एमध्ये येतं. त्याच्यानंतर थायोमिथॉक्झाम साधारणपणे बघा तीस टक्के एफ एसमध्ये येतं. तर कुठलंही एक औषध समजा दहा पंधरा एम एल घेऊन त्याच्यात परत तेवढं पंचवीस तीस एम एल प्रति किलो पाणी टाकून ते चोळून चाळून जर पेरून दिलं तर कुठल्याही प्रकारे उगता शनी मर होत. त्याच्यानंतर जी पोंग्यातली मर आहे मित्रांनो, तर ही पोंग्यातली मर म्हणजे बऱ्यापैकी या पिकाचं नुकसान करते. आता ही पोंगा मर आपण किनॉल फॉसच्या माध्यमातही घालू शकतो. त्याच्यानंतर बघा क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिनच्या माध्यमात घालू शकतो, पण मिलिथियनच्या माध्यमात घालू शकतो, पण किनॉलफॉस साधारणपणे जर आपण बघा twenty five percent E C लिटरला दीड एम एल म्हणजे वीस लिटरच्या पंपाला तीस एम एल घेऊन एक दोन फवारण्या केल्या लहानपणी तर चांगल्या पद्धतीने या पोंग्यातली मर आपण घालू शकतो. आता मावा, तर माव्याचा एक बेस आहे मित्र. माव्यासाठी थायमिथॉक्झाम चालतं, काय अडचण येत नाही, पण एवढं महागडं औषध वापरण्याची गरज नाही. डायरेक्ट रोगर साधारण जे डायमीटर येते ती थर्टी पर्सेंट ई सीमध्ये साधारण वीस लिटरच्या पंपाला तीस किंवा चाळीस एम एल घेऊन जर फवारला आपण तर खूप चांगल्या पद्धतीने या माव्याचाही बंदोबस्त आपण करू शकतो. किंवा मिलिथियन वीस लिटरच्या पंपाला वीस एम एल घेऊन जरी फवारलं तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचाही परिणाम माव्याच्या माध्यमात दिसतो. आता पुढे चालून येतो तो करपा. आता करपा म्हणजे हा बुरशीजन्य रोग आहे. तो करपा म्हणजे तांबेऱ्याच्या माध्यमात म्हणा किंवा करप्याच्या माध्यमात, याच्यासाठी प्रभावी औषध जे ठरतं ते कॉपर ऑक्झिक्लोराईड. साधारणपणे वीस लिटरच्या पंपाला चाळीस ग्रॅम म्हणजे लिटरला दोन ग्रॅम घेऊन फवारायचे, मग तुमची एकरी पंप काय असतील नसतील त्या पद्धतीने तुम्हाला फवारणी करायची. पण करपा आला का हा बुरशीजन्य रोग आहे एवढं ध्यानात ठेवायचं. आणि त्याच्यासाठी मग तुमच्याकडे डायथिनियम पंचेचाळीस आहे, बावीस तीन आहे, त्याच्यानंतर कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे, म्हणजे साप आहे. तर जवळपास करप्यासाठी सापमध्ये जसं कार्बन डायझिम मॅन्कोझेप येतं तर एक चांगलं प्रभावी औषध ते एक मानलं जातं. तर आणि आता महत्वाच्या टप्प्यामध्ये ज्या वेळेस ज्वारी पोंग्यामधून बाहेर निघते किंवा पोटरीतून बाहेर निघते, ज्यावेळेस तिचा फुलवारा निर्माण होतो आणि त्यावेळेस जर वातावरणाचा बिघड झाला आणि पाऊस झाला तर त्या कणसामध्ये बुरशी तयार होण्याचा मोठा चान्स असतो. आणि त्यावेळेस मग ही उपाययोजना आधीच पाहिजे. आता काही ज्वाऱ्या खूप वाढतात वाढतात, पण फवारणी कशी करायची हा खूप महत्त्वाचा मुद्दा येतो, कारण कणसापर्यंत औषध जाणं गरजेचं राहतं त्यावेळी. आता पहिले पाऊस त्या पद्धतीने होत नव्हते, पण वातावरणाच्या बदलावामुळे जर झालं तर पुढची स्टेप आपल्या लक्षात असायला हवी. Thiram seventy five percent W S साधारण वीस लिटरच्या पंपाला चाळीस ग्रॅम घेऊन जर आपण फुलवाऱ्याच्या अवस्थेमध्ये आणि त्याच्यानंतर दाणे पक्व होताना जर फवारलं तर पाऊस जरी झाला त्या कणसामध्ये थोडंसं बा दमट वातावरणामुळे जर ती बुरशी तयार होणार असेल तर ती या thiram seventy five percent W एसनी तयार होत नाही. विशेष करून लिटरला दोन एम एलच आपल्याला वापरायचंय, वीस लिटरच्या पंपाला चाळीस ग्रॅम घेऊन फवारायचंय. पण दाणे पक्व होताना जर एक फवारणी केली तर मग ज्वारीला लाल कलर हा येत नाही, जेणेकरून तिचे भाव पडत नाही, निश्चितपणे आपला काही तोटा होत. तर मित्र, ज्वारीच्या पिकावर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे शाश्वत मात्रेने औषधी इलाज हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.